कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गुरुवार दिनांक 18/1/2024 रोजी मल्टी स्पेशालिटी सर्व सोयी सुविधा उपलब्ध असणारे SMBT hospital, Dhamangaon, Nashik येथील गोठी शिर्डी रोड या ठिकाणी अहोरात्र गोरगरीब जनतेसाठी आरोग्य सुविधा मोफत आणि सवलतीमध्ये देण्यात येत आहेत. म्हणूनच या ठिकाणी डॉक्टर आणि मॅनेजमेंट कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य चर्चा शिबिराचे आयोजन करण्यात आले. या सेवाभावी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंट कमिटीबरोबर चर्चा करून दिवा शहरातील गोरगरिबांना आरोग्य सुविधा मोफत आणि अल्प दरात कशा दिल्या जातील याकरिता दिवा शहरात SMBT हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य शिबिर आयोजित करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा रहिवासी सेवा संस्था, ताराराणी फाउंडेशन प्रणित महिला बचत गट दिवा, सकल मराठा फाउंडेशन प्रणित भारतीय मराठा संघ, रत्नदीप फाउंडेशन या सामाजिक संघटना सामाजिक बांधिलकी हेच एकमेव ध्येय उराशी बाळगून वाटचाल करत आहेत. लवकरच दिवा शहरातील गोरगरिबांना आरोग्य शिबिराचा आणि आरोग्यविषयक मार्गदर्शन लाभणार आहे. यावरील संघटना काम करत आहेत. आरोग्य मार्गदर्शन शिबिर चर्चासत्राच्या सुरुवातीला वरील संघटनेच्या वतीने SD Patil architect यांनी डॉक्टर आणि मॅनेजमेंट कमिटी यांना SMBT हॉस्पिटलच्या माध्यमातून सोनोग्राफी, इको, MRI, हार्टचे ऑपरेशन, एन्जिओग्राफी, प्लास्टिक सर्जरी, गुडघ्याचे ऑपरेशन आणि विशेष करून माता भगिनी यांना सर्वच आजारांवर मोफत उपचार आणि इत्यादी अनेक आजारांवर मोफत अल्पदरात देण्यात येणाऱ्या सुविधांबाबतीत सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी वरील संघटनेच्या वतीने विनंती केली. हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि मॅनेजमेंट कमिटी यांनी वर नमूद केलेल्या आजारांवर मोफत आणि अल्प दरात सवलत आणि सुविधा कशा पुरवण्यात येते आहेत याची इत्थंभूत माहिती देण्यात आली. या आरोग्य चर्चासत्र आणि मार्गदर्शन शिबिराचं आयोजन आणि सहकार्य करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा रहिवासी सेवा संस्थेचे अध्यक्ष अमोल रेडेकर साहेब आणि सहकारी, भारतीय मराठा संघाचे अध्यक्ष अविनाश पवार साहेब आणि सहकारी, ताराराणी फाउंडेशन प्रणित महिला बचत गटांच्या अध्यक्षा सौ अरुणा मस्कर आणि महिला सहकारी, रत्नदीप फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक मोरे साहेब या सर्वांचा हा उपक्रम राबवण्यासाठी सिंहाचा वाटा आहे. या आरोग्यविषयी मार्गदर्शन चर्चासत्रात सहभागी होऊन आपण जागरूक नागरिक आहोत याचा प्रत्यय आणून दिला. या आरोग्य चर्चासत्र शिबिरात सहभागी झालेल्या सर्व बांधव आणि माता भगिनी, आपण सर्वजण या कार्यक्रमाचे आयोजक आहात. लवकरच दिवा शहरातील नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी आरोग्य शिबिराचे आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येणार आहे. या शिबिराचा लाभ सर्वांना कसा मिळेल यासाठी काम करूया. धन्यवाद, असे भारतीय मराठा संघाचे सचिव SD Patil architect यांनी सांगितले. प्रतिनिधी सचिन भाऊसाहेब चव्हाण, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.